हणबर समाजाचे नेते श्री गंगाधर व्हसकोटी हलकर्णी यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात संपन्न. हणबर समाजातील मार्गदर्शक व समाजसेवक, जिल्ह्याचे नेते माननीय श्री गंगाधर व्हसकोटी हलकर्णी यांचा वाढदिवस यळगुड हणबर समाजाच्या वतीने साजरा करण्यात आला. या वाढदिवसाचं नियोजन समाजाचे अध्यक्ष अभिजित हणबर, उपाध्यक्ष सचिन कागले, खजिनदार भाग्येश कुर्ले, सेक्रेटरी विजय हणबर यांनी केले. या कार्यक्रमासाठी समाजातील सर्व ज्येष्ठ नागरिक व युवा वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. माननीय श्री गंगाधर व्हसकोटी यांनी आपल्या समाजातील होतकरू व हुशार विद्यार्थ्यांच्यासाठी वह्या व पेन भेट म्हणून दिली. एक मिनिटात आयुष्य बदलू शकत नाही, परंतु एक मिनिट विचार करून घेतलेला निर्णय संपूर्ण आयुष्य बदलतो, या उक्तीप्रमाणे सर्वांनी एकत्रित येण्याचा मोलाचा सल्ला त्यांनी यावेळी दिला.